मित्रांनो, मी चाललोय आपल्या सकाळच्या पार्किंगच्या. हे काय ऑलरेडी रिक्षामध्ये पॅसेंजर बसल्यावर आपल्याला रिक्षावर जायचं नाही. त्यानंतर मी आलो चहा प्यायला. चहा इथे भेटला आपला मित्र. त्यानंतर मित्रासोबत चहा वगैरे पिऊन झालं. त्यानंतर आलो मी आपल्या सोसायटीपाशी. मग बिल्डिंगच्या आतमध्ये गेलो आणि हॅरी पॉटरने सोडलेलं झाडू घेतले आणि सुरू झालो उडायला, म्हणजे झाडायला. झाडून वगैरे झालं. त्यानंतर आलो मी घरी. घरी आल्यानंतर फटाफट आवरलं आणि त्यानंतर आपल्या टेम्पोच्या ड्युटीवर आलो. इथे आल्यानंतर घरून आणलेला होता पहिला डबा, तो पहिला खाऊन घेतला कारण खूप भूक लागली. चला, पेट पूजा झाली आणि बादल्या भरून घेतो आणि टेम्पो धुवायला घेतो, कारण बरेच दिवस झाले टेम्पो चालू केली नाही, धुतली पण. बरं, आता चालू वगैरे झाली. त्यानंतर आपल्याला ग्लास पाहिजे नव्हता, तर बाटली फाडून ग्लास तयार केला आणि सगळ्या गाडीला पाणी मारून घेतले. पहिले तर गाडीला सगळीकडे पाणी मारून झाल्यानंतर त्यानंतर गाडी पुसायला घेतली. तर पाण्याने सगळं व्यवस्थित पुसून झाल्यानंतर आता आपल्या थारची बारी. मग बादल्यावर भरून आपल्या थारपाशी घेऊन आलो. पहिले तर सगळं धूळ झटकून घेतली. त्यानंतर पाण्याने आपल्या थारला धुवायला सुरुवात केली. पहिली तर समोरची बाजू धुतली, त्यानंतर मग साईडची बाजू, मग मागची बाजू वगैरे धुवून झाली. मग आपली थार एकदम चकाचक झाली. बघू शकता कशी झाली, दिसते का नाही भारी. त्यानंतर मला लागली होती भूक. मग इथे हॉटेलमध्ये आलो आणि इथे घेतलं चीज उत्तप्पा. खाऊन माझे संपवतो इथे ब्लॉग. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.